खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रात पीक विमा कधी जमा होणार? पीक विमा 2024 खरीप रब्बी हंगाम 2023 असेल, 22 असेल, 24 असेल, या सर्व हंगामाचा पीक विमा जमा होण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. सरकारी यंत्रणांनी पीक विमा संदर्भातील GR काढलेला आहे आणि या GRमध्ये असं स्पष्ट उल्लेख केलेला आहे, येत्या 7 ते 8 दिवसामध्ये पीक विमा संदर्भातील सर्व पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम मिळणार. 75% पीक विमा येत्या 10 दिवसामध्ये सरकार वाटप करणार आहे. राज्य सरकारचा हप्ता जो आहे हा हप्ता पीक विमा कंपन्यांना दिला जाणार आणि उरलेला सर्व पैसा पीक विमा कंपन्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. ब्रेकिंग न्यूज आहे, 24 तासाच्या आत पीक विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. टप्प्याटप्प्यात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा latest update, पीक विमा संदर्भातील नवीन नवीन माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज घेऊन येणार आहोत. 25% अग्रिमचा पीक विमा आलेला होता, उरलेला 75% पीक विमा आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यील्ड बेस्ड पॅटर्नवरती जमा होणार आहे. मागच्या वर्षी जर आपण बघितलं तर 2020-21 पासूनचा पीक विमा सध्या वाटपाचा राहिलेला आहे. परंतु कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेल्या माहितीनुसार आता सर्व पीक विम्यांचा मागचे पीक विमे क्लिअर होणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. पीक विमा संदर्भातील अध्यादेश सरकारने काढलेला आहे. 7, 8, 9, 10 3 दिवस अध्यादेश निघालेला आहे आणि पीक विमा संदर्भातील योग्य ते असे उपाययोजना सरकारने केलेल्या आहे. सरकारने केलेल्या उपाययोजनामध्ये पीक विमा संदर्भातील पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. गेल्या वर्षी जर आपण बघितलं तर बहुतेक ठिकाणी 80%पेक्षा जास्त नुकसान होऊन 110%पर्यंत नुकसान झालेले आहे. 1 रुपया पीक विम्यामध्ये जे नुकसान 80%पेक्षा जास्त आहे ते नुकसानीचा खर्च केंद्र आणि राज्य सरकार 50-50% करत आहे. असे साधारणतः 2 ते 2.5 हजार कोटी रुपये केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून पीक विमा कंपन्यांना देणं बाकी होतं. त्याच्यामुळे पीक विमा कंपन्या हे पैसे देण्यास टाळाटाळ करत होत्या. परंतु आता पीक विमा कंपन्यांनी हे पैसे शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात केलेली आहे आणि केंद्र आणि राज्य सरकारने आपापले हप्ते हे लवकरात लवकर केंद्र आणि राज्याने आपापले हप्ते पीक विमा कंपन्यांना देण्यास सुरुवात केल्यामुळे आता पीक विमा कंपन्या लवकरच याचं वाटप सुरू करणार आहे. याविषयीचा अध्यादेश काल आपण परवा व्हिडिओमध्ये आपण बघितलेला आहे. साधारणतः 1000 कोटी असेल, 700 कोटी असेल, 500 कोटी असा राज्याचा जवळजवळ 2-2.5 हजार कोटी रुपयाचा निधी आता पीक विमा कंपन्यांना वर्ग केलेला आहे. 13-14 कंपन्या आहे, ICICI आहे, लोंबार्ड आहे, त्याचबरोबर जनरल इन्शुरन्स आहे, रिलायन्स इन्शुरन्स आहे, त्याचबरोबर युनायटेड आहे, ओरिएंटल इन्शुरन्स आहे. अशा 10 ते 12 कंपन्या या कंपन्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि ते पैसे जमा झाल्यानंतर त्या पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जाणार आहे. आपल्या यादीमध्ये नाव आहे का नाही सर्वात आधी बघणं गरजेचं आहे, कारण यादीमध्ये जर नाव नसेल तर आपल्याला पीक विम्याचा फायदा घेता येणार नाही. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक सबस्क्राईब करा. कारण बघा, पीक विम्याची आतुरता शेतकरी मोठ्या दिवसापासून करत आहे. कारण का बघा, हा जो पीक विम्याचा पैसा आहे हा शेतकऱ्यांना पुढच्या हंगामासाठी वापरायचा आहे. जर पीक विम्याचा पैसा लवकरात लवकर आला तर याच्यापासून आपल्याला फायदा होणार आहे. कारण लागवड असेल, मशागत असेल, इतर सर्व पिकांच्या उभारणीसाठी मोठ्या प्रमाणात खर्च येत आहे. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांनी 2025-26 सालाचा सुद्धा पीक विमा लवकरात लवकर भरणे अपेक्षित आहे. कारण 2025-26मध्ये आता जर बघितलं तर काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस येत आहे, काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात कमी पाऊस आहे, काही ठिकाणी जास्त वादळसुद्धा येत आहे. यामुळे पिकांचं जर नुकसान झालं तर आपल्याला संरक्षण म्हणून आता यावर्षीचा percentage wise crop base pattern आता आहे. यामध्ये प्रत्येक पिकासाठी वेगवेगळा पीक विमा आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असतील, माहिती असेल, पीक विमा संदर्भातील माहिती असेल ज्या आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी अजूनही KYC केलेलं नसेल त्यांनी KYC करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन जे काय सरकारचे मानधन आहे, जे काय अनुदान आहे ते आपल्या खात्यामध्ये लवकरात लवकर येईल. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्याला लॉग इन करायचं आहे PMFBY आणि इथं बघायचं आहे आपल्या पैशाचं काय स्टेटस दिसत आहे. जर आपल्याला सँक्शन झालेलं आहे आणि जर पेंडिंग आहे तर आपल्याला लवकरात लवकर पैसे येणार आहे. पीक विमा संदर्भातील माहिती रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी आमच्या Kisan Raja चॅनलला लाईक, सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.